हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भिजलेल्या मुगाच्या डाळीचा डाळ कांदा बनवणार आहोत. कधी भाजीला नसेल काही तर पटकन करण्यासारखं भिजलेल्या मुगाच्या डाळीचा डाळ कांदा सुका. चला तर आपण करायला घेऊ. ही भिजलेली मुगाची डाळ आहे. हे लसूण पाच सहा पाकळ्या घेतले, कांदा आलं चेचून घेतले, कढीपत्ता, हे हिंग घेतले, टोमॅटो आणि कोथिंबीर. इकडे मी तेल तापायला ठेवले बघा. तर सर्वात आधी लसूण घालते मी. लसूण घातला, जिरं आणि मोहरी घातली, कांदा घालायचा. आपल्या इतर भाज्यांसारखं सगळं फोडणीला घालून द्यायचं. कढीपत्ता, आलं, हिंग हे सगळं परतू द्यायचं जरा चांगलं. कांदा किंचित लाल व्हायला पाहिजे. टोमॅटो घालायचा, तिखट घालते आणि मग ही डाळ घालायची. मीठ घातलं आणि ही तेल कांद्यावरच अशी वाफवायला ठेवायची झाकून. तर मी झाकून ठेवते थोडा वेळ.
हे बघ, तेल कांद्यावरच वाफवलंय चांगलं. आता आपण कोथिंबीर घालू त्याच्यावर. गॅस बंद केला. छान वाफवला आहे तेल कांद्यावर. डाळ कांदा तर चण्याच्या डाळीचा करतात, मसुराच्या डाळीचा करतात, तसाच हा मुगाच्या डाळीचा. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.